तर बघा काय माहिती आहे. आठव्या वेतन आयोगाआधी वाढणार तीन वेळा महागाई भत्ता. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत मिळणार महागाई भत्ता. महागाई भत्त्याचा थेट परिणाम मूळ वेतनावर होणार. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. यानंतर आयोग या आधारे कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार याबाबत शिफारशी जारी केली जातील. यासाठी तीन सदस्यीय समिती स्थापन केली आहे. यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली जाणार आहे. या शिफारशी सादर करण्यासाठी अठरा महिन्याची मुदत देण्यात आली आहे. दरम्यान या कालावधीत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढणार की नाही असा प्रश्न पडला आहे. वर्षभरात दोनदा महागाई भत्ता वाढतो. आता वेठ आठव्या वेतन आयोगातील शिफारस सादर करण्यासाठी अठरा महिन्याचा काल मुदत दिली आहे. म्हणजे या कालावधीत तीनदा महागाई भत्ता वाढणार आहे. मात्र सातव्या वेतन आयोग डिसेंबर महिन्यात संपणार आहे. त्यामुळे कोणत्या आयोगाअंतर्गत महागाई भत्ता वाढणार असा प्रश्न विचारला जात आहे. हा कालावधी सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता आणि अलाउन्स वाढणार आहे. याचसोबत आठव्या वेतन आयोगानुसार एप्रिल दोन हजार सव्वीस जानेवारीपासून एरियस सॉरी एरियर दोन हजार सव्वीस जानेवारीपासून मिळणार आहे. कधी मिळणार महागाई भत्ता? तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता दिला जाणार आहे. जोपर्यंत नवीन वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत सातव्या वेतन आयोगानुसार सातव्या वेतन आयोगानुसारच महागाई भत्ता लागू असणार आहे. तर सहा महिन्यांनी महागाई भत्ता वाढतो. अठरा महिन्याच्या कालावधीत तीन वेळा महागाई भत्ता वाढणार आहे. दरम्यान जुलै महिन्यानंतर अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता आहे. पुढच्या तीन वेळी जरी प्रत्येक तीन टक्के महागाई वाढ महागाई भत्ता वाढला तर तो स सदुसष्ट टक्के होऊ शकते. महागाई भत्त्याचा परिणाम फिटमेंट फॅक्टरवर होणार. All India N P S employees फेडरेशनचे अध्यक्ष मनजितसिंह पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोग लागू होण्याआधी महागाई भत्ता वाढणार आहे. याचा परिणाम थेट कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीवर होणार आहे. दर फॅमिली युनिटसाठी महागाई भत्ता तीनवरून साडेतीन टक्के केला तर बेसिक सॅलरीवर वीस टक्क्यांनी परिणाम होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.